मित्रांनो, सगळ्यांना शुभ सकाळ. आज चौधरवाडी बारामती पुणे येथे भव्य दिव्य असं ओपनचं मैदान पार पडत आहे आणि या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गवासी रणजित निंबाळकर सर फलटण यांचं काळीज हिंदकेसरी सर्जा आज मैदानामध्ये येणार आहे. आणि मित्रांनो, हिंदकेसरी सर्जाचा पैरा हा पंधरेकरांच्या बॉम्बसोबत असणार आहे. मित्रांनो, बॉम्ब आणि सर्जा ही गाडी आज आपल्याला चौधरवाडी मैदानात दिसेल. मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंद केसरी बकासूरसुद्धा चौधरवाडी बारामतीमध्ये येणार आहे. आणि मित्रांनो, सर्वांना आतुरता असते ती म्हणजे बकासूरचा पैरा कोण? तुम्हाला तर माहीतच आहे मित्रांनो, बकासूर हा प्रत्येक मैदानामध्ये नवीन नंदीसोबत पळतो. आज पण तसंच असणार आहे. मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका नवम हिंद केसरी बकासूर हा पैलवान योगेश गायकवाड करंजेपूल आणि काका ड्रायव्हर वानेवाडी यांच्या पब्लिक किंग व्हाईट गोल्ड बादलसोबत पळणार आहे. मित्रांनो, स्वप्नील राजे दीपक शेठ साखरे मुरुम, साखरे उद्योग समूह मुरुमकरांचा सुंदर आणि त्याच्यासोबत संभाजीनगर एक्सप्रेस म्हणून ज्याची ओळख आहे असा पेडगाव मैदानाचा एक नंबरचा मानकरी लखन शेठ आज आपल्याला पळताना दिसणार आहे सुंदर आणि लखन. विठ्ठल चव्हाण फौजी, फौजी ग्रुप बुलढाणा आणि फौजींचा लाडका पठ्ठ्या बब्या, सलग दोन मैदानात एक नंबरचा मानकरी ठरलेला बब्या आणि त्याच्यासोबत आज स्वराज भैया पिंटू शेठ मोडक वडकी पुणे, लक्ष्मण पाटील बोरगाव यांचा सुंदर उर्फ कॉकटेल हा जोड आपल्याला चौधरवाडी मैदानामध्ये दिसणार आहे मित्रांनो.